Hi friends, welcome back to our YouTube channel. मागील व्हिडिओमध्ये आपण हरतालिका पूजेची जी काही संपूर्ण पूजाविधी आहे तो कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ पाहिला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेचे जे व्रत आहे त्याची कथा ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ आहे, ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ आहे, चार वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आहे आणि देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहे, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे हरतालिका हे जे व्रत आहे ते सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ आहे आणि आज मी ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्यातून तू मला प्राप्त झालीस. हे ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस आणि मी तुला मिळालो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे यासाठी मोठं तप केलंस. 64 वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून बापाला फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा वर म्हणून अगदी योग्य आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे जाण्यासाठी सांगितले आणि म्हणून मी इथे आलो. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघाले आणि विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस आणि हे पाहून तुझ्या सखीसह रागवण्याचं कारण विचारलं असता तेव्हा तू सांगितलं होतं की महादेवा वाचून मला दुसरा पती करणं जमणार नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहाही आढळली. या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापित केलं. त्याची पूजा केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केली. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितली. पुढं त्याने तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्याने तुला मला अर्पण केलं आणि अशा प्रकारे या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. आणि ते व्रत म्हणजे दुसरं तिसरं कुठलं व्रत नसून हरतालिकेचं व्रत होतं.
याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं शिवलिंग स्थापन करावं. षोडोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, 7 जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्यांना जन्मवंध्या व विधवा होतात, दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.
ही आहे हरतालिका व्रतेची अशी कहाणी. भगवान शंकरांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या व्रतांमध्ये जर कुठलं श्रेष्ठ व्रत असेल तर ते हरतालिकेचं आहे. त्यामुळे ते तुम्ही जितक्या मनोभावे कराल त्याचं तितकंच पुण्यफळ तुमच्या पदरी पडेल. जर तुम्हाला काही कारणाने हे व्रत करायला जमले नाही तर ही कहाणी नक्कीच ऐकू शकता किंवा वाचू शकता. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.